फायनली आता आम्हाला एंट्री भेटलेली आहे, पण आत गेल्यानंतर आम्हाला कळेनाच कुठे जावं, कारण की एवढा मोठा परिसर होता ना. आणि आमचं छानसं स्वागत झालं बरं का. मस्तपैकी रंगीबिरंगी सगळीकडे असे दगड होते, पेंटिंग त्यांनी छान केलेलं होतं. परिसर एवढा सुंदर आणि एवढा हिरवागार होता. सकाळी भरपेट नाश्ता केलेला तरीसुद्धा पैसे तर भरलेले आहेत म्हणून आमची पावलं वळली वळली नाश्ता सेंटरकडे. पण तिथे एवढी तोबा गर्दी होती ना, नंबरच लवकर येईना, लाईन एवढी मोठीच्या मोठी लागलेली होती. पण सुमितनं कसाबसा दुसऱ्या लाईनमध्ये आमचा नंबर पकडलेला होता. मग काय, मी तिथं गेली आणि पदार्थ एवढे सुंदर सुंदर छान छान होते. दहीवडे होते, गरम गरम भजी होते, गरम गरम उपीट होतं. मस्तपैकी विधीनं मी सुमितनं ताव मारलं. सुमित बघा कसा बघतो माझ्याकडं, त्याला वाटतं मी फोटोच काढते त्याचा. <laughs> मग खाऊन पिऊन झाल्यानंतर माझं निरीक्षण सुरू होतं की आता एक्झॅक्ट जायचं कुठं, कारण की परिसर एवढा मोठा होता ना, तर कळतच नव्हतं की कुठे जायचं. तेवढ्यात कोणतरी म्हटलं की लॉकर सिस्टम खाली आहे, लॉकर सिस्टम आणि चेंजिंग रूम खालच्या साईडला आहे. तर आम्ही मग चालत चालत तिथं गेलो. तेवढ्यात विधीला दिसले ते विंग्स. फोटो काढायचा खूप वेळ आम्ही प्रयत्न करत होतो विधीसाठी, पण कोण ना कोण मध्ये येत होतं आणि सांगायचं तरी कुणाला की थांबा जरा, आम्हाला थोडासा फोटो काढू द्या, पण कोणी ऐकना. शेवटी आम्ही तो सुद्धा नाद सोडून दिला आणि चेंजिंग केलं, लॉकर घेतला, चेंज केला आणि डायरेक्ट आम्ही गेलो पाण्यात. काय काय मजा मस्ती केली हे तुम्ही आता पुढे बघालच. खेळताना एवढं छान वाटत होतं, पण ही विधी एका ठिकाणी थांबायचं नावच घेत नव्हती. हिच्या पाठीमागं पळता पळता मला टेन्शन आलेलं, घसरून एकतर मोबाईल तरी फुटणार, नाहीतर माझं तोंड तरी फुटणार. मग काय, सुमित म्हणला अगं जाऊ दे तिला, पाहिजे तसं खेळू दे. मग मी सुद्धा म्हटलं चला एन्जॉय करायला आले तर करू दे एन्जॉय पोरीला. मग काय, तिची दंगामस्ती सुरू होती आणि बरोबर आम्ही सुद्धा मग पूर्ण एन्जॉय करून घेतला.
एकमेकांबरोबर खेळत असताना वेळ कसा संपला तेच कळलं नाही. जाणीव झाली ती भुकेमुळे. तिघांच्या पोटात इतका भुकेचा खड्डा पडलेला होता ना, मग तिघेसुद्धा निघालो शोधात की जेवणाची सोय ह्यांनी कुठे केलेली आहे. इकडून तिकडून तिकडून इकडून फिरल्यानंतर फायनली आम्हाला कळलं की जेवणाची सोय ह्यांनी खाली केलेली आहे. मग तिकडे जात गेलो तर बघतो तर तिथंसुद्धा भयानक गर्दी होती, पण मस्त सुगंध सुटलेले होते, त्यामुळे त्या गर्दीत कशी तरी वेळ माळून नेली आणि मस्तपैकी जेवण घेतलं. तर एक नंबर चवीचं आणि अनलिमिटेड जेवण होतं, कितीही खा. जेवण झालं की थोड्याच वेळात आम्ही शोधत निघालो आईस्क्रीम कुठे मिळते. आईस्क्रीमसुद्धा अनलिमिटेड होते. अनलिमिटेड आईस्क्रीमावर ताव मारत मारत मी आजूबाजूला बघितलं तर सगळेजण पेंगळलेली होती, खेळून खेळून दमलेली होती. आपसुकच वेळसुद्धा संपलेली आणि सगळ्यांची पावलं वळत होती माघारी, परतीचा प्रवास. इच्छा होत नव्हती, असं वाटत होतं अजून थोडासा वेळ असता तर अजून थोडंसं खेळलं असतं, पण काय करायचं, टाईमसुद्धा संपलेलं होतं. मग काय, मग आपापली बॅगा उचलल्या आणि निघालो.